नमस्कार, मी Avinash Sadashiv Aaher, Miracle Academy Kothrud schedule 49चा मी विद्यार्थी. आपल्या मिरॅकल अकॅडमीच्या ऑडिशन ग्रुपवरती एका चित्रपटाच्या ऑडिशनसाठी मेसेज आला होता. त्याप्रमाणे मी त्या मेसेजला रिप्लाय दिला आणि मी माझं प्रोफाईल आणि ऑडिशन पाठवले, 4 फोटो पाठवले. त्यानंतर 8 दिवसानंतर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी मला मुंबईला बोलून घेतलं. त्याप्रमाणे मी गेल्यानंतर रितेश देशमुख यांचा राजा शिवाजी या चित्रपटामध्ये बादशाह शहाजहान यांच्या मुन्शीची मला भूमिका मिळाली. मला खूप आनंद झाला, कारण माझ्या आयुष्यातला हा पहिलाच प्रसंग. मिरॅकलनी जे काय शिकवलं ना ते तिथं मला खूप उपयोगी पडलं, हे फार महत्त्वाचं आहे.
ना गावचा गोंधळ आलाय.
काय ते गोंधळ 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 लावला रे, आणि काय त्या झगड्या पाटलाचं कौतुक करता एवढं? तर झगड्या पाटील मटण दारू देतो म्हणजे काय सगळं झालं का? धान्याचं गाठोडं हिच्या हातात पडलं म्हणजे देवाचं दान हिच्या नशिबात पडलं. माझं ऑडिशन त्यांना खूप आवडलं आणि 30 जूनला मुंबई गोरेगाव फिल्म सिटीमध्ये म्हणजेच दादासाहेब फाळके फिल्म सिटीमध्ये शूटिंगसाठी मी गेलो. तिथे गेल्यानंतरचा तो अनुभव तर फारच वेगळा, कारण त्यांनी सिनियर आर्टिस्ट म्हणून मला मान्यता दिली. त्यानंतर व्हॅनिटी व्हॅनमध्ये त्यांनी माझी सगळी व्यवस्था केली होती. अतिशय चांगलं आदरातिथ्य केलं. त्यांचे मेकअप मन, ड्रेपरी आर्टिस्ट, ते खूप माझी छान ड्रेपरी केली, मेकअप केला. त्यानंतर मला प्रत्यक्ष रितेश देशमुख सर भेटले, तो आनंद काही वेगळाच होता. जेनेलिया फर्नांडिस देशमुख यासुद्धा मला भेटल्या. फरदीन खान ज्यांनी बादशाह शहाजहानची भूमिका केली ते मला भेटले. आणि एकंदरीत सकाळी 7चं माझा कॉल टाईम होतं, तर मी 6:30ला तिथं पोहोचलो वेळेच्या आधी, कारण मिरॅकल अकॅडमीने शिस्त फार शिकवलेली आहे की शिस्तीत राहा, तर ती शिस्त मी तिथं दाखवली. मी खूप शिस्तीमध्ये तिथं राहत होतो. टायमिंगच्या आत तिथं पोहोचणे, त्यानंतर सगळं जे काय त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी सगळं ते ऐकत होतो आणि माझं शूटिंग खूप छान झालं. तिथल्या स्पॉट बॉयपासनं डायरेक्टर वगैरे सगळ्यांनी मला खूप छान रिस्पेक्ट दिला. हा माझा भयंकर आनंदाचा क्षण होता तो आणि खूप शिकायला मिळालं. दिवसभर त्या सेटवर असल्यामुळं शूटिंग कसं करतात, कॅमेरा अँगल कसा पकडतात, की डायरेक्टराचे काय कामं असतात, हे सगळं बघत होतो. ते सेट कसे उभे करतात, इतके भव्य दिव्य सेट मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितले. तर हा एक अनुभव इतका सुंदर होता. तर ह्याचं सगळं श्रेय आहे ना हे फक्त मिरॅकल अकॅडमीला आहे. त्यामुळे मी प्रभुलकर सरांचे खूप आभार मानतो की त्यांनी खूप छान विद्यार्थी घडवलेत. एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.